अवकाळी पाऊस आणि त्यामुळे झालेले शेतकऱ्यांचं नुकसान याचा आढावा घेण्यासाठी केंद्राचे पथक हे Maharashtra च्या दौऱ्यावर आले. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये या पथकानं जाऊन पाहणी करत असल्याचा नुकसानाचा अहवाल केंद्र शासनाला पाठवला जाणार असल्याचं देखील या पथकाच्या माध्यमातून समोर येत आहे. मात्र धुळे जिल्ह्यात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होऊन देखील केंद्राचे पथक शेतकऱ्यांच्या बांधावर न जाता परस्पर जळगावच्या दिशेने रवाना झाल्यानं शेतकऱ्यांमधून आता नाराजी व्यक्त होते. गेल्या महिनाभरापूर्वी राज्यात अवकाळी पावसानं लावलेल्या जोरदार हजेरीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानीचा शासनाला अहवाल पाठवण्यासाठी केंद्राचे पथक Maharashtra राज्याच्या दौऱ्यावर आले होते. राज्यातील विविध जिल्ह्यात या पथकानं जाऊन पाहणी केली. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यात देखील केंद्रीय पथकानं जाऊन पाहणी केली. मात्र धुळे जिल्ह्यात आलेल्या पथकानं कोणतीही पाहणी न करता परस्पर जळगावच्या दिशेने रवाना झाल्यानं शेतकऱ्यांमधून सध्या संताप व्यक्त होतोय.
शासनाचं नुकतंच जे पथक येऊन गेलं हे आम्हाला कळलं, तर खऱ्या अर्थाने शासनाचं पथक हे शेताच्या बांधापर्यंत पोचलंच नाही. फक्त रेस्ट हाऊसला किंवा हॉटेलला थांबून ACमध्ये बसून गारगार हवा घेतली, मस्त स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाला आणि तिथून ते पथक चाळीसगावच्या दिशेने रवाना झालं. तर शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जर पथक पोचत नसेल तर धुळे जिल्ह्यावर हा सतत अन्याय होत आलेला आहे. नंदुरबारला सर्वे केला, इथं सर्वे केला, पण तो कसा केला मला माहिती नाही, पण धुळे जिल्ह्यात जो सर्वेच्या बाबतीत मी बोलायचं झालं तर कुठलंही शासकीय पथक शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत आलेलं नाही. आज शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. गुरांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतकरी फक्त जगण्यासाठीच उरलेला आहे. शासनाच्या योजना ह्या फक्त कागदावर जाहीर होतात. शासनाचा निधी कुठल्याही शेतकऱ्यांच्या खात्यात आजपर्यंत पडलेला नाही. शासन म्हणतं हे ऑनलाईन करा, ते ऑनलाईन करा. शासन म्हणतं कापसाला हा भाव देऊ. आज कापूस उत्पादक शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झालेली. गेल्या वर्षाचाच कापूस काही शेतकऱ्यांकडे पडून आहे. शासनाने त्याच्याकडेही लक्ष द्यावं. कांद्याला भाव नाही. जो कांदा होता उन्हाळी कांदा त्याच्यात कंबरडं मोडलं. जो रब्बीचा कांदा लावला त्याच्यात कंबरडं मोडलं. आहे ते उत्पन्न गेलं. आता नवीनही शासनाच्या दरबारी एवढीच विनंती आहे की त्यांनी खरोखर शेताच्या बांधापर्यंत आलं पाहिजे आणि या जिल्ह्याची दयनीय अवस्थेचा अहवाल केंद्राकडे, राज्याकडे दिला गेला पाहिजे होता. त्याच्यामुळे आम्ही खऱ्या अर्थाने त्यांच्यावर फार नाराज आहोत. शासनाचे कर्मचारी असतील आणि राजकीय जे काही शासना वरून आलेलं पथक असेल त्यांनी शेतकऱ्याच्या बांधावर गेलं पाहिजे होतं. आज कपाशीचा जे उत्पन्न आहे ते नाममात्र आहे, म्हणजे जे काही टाकलं आहे ते सुद्धा शेतकऱ्यांना त्याच्या पदरात पडणारं दिसत नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की या अशा चिपकवण्याच्या आणि फेकूगिरीच्या योजना बिलकुल नको पाहिजे. त्या खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या बांधापर्यंत असल्या पाहिजे, शेतकऱ्याच्या हितासाठी असल्या पाहिजे, शेतकऱ्याच्या उद्धारासाठी असल्या पाहिजे. निसर्ग कोपतो, शासनही कोपतो, मग आम्ही शेतकऱ्यांनी न्याय कोणाकडे मागावा? आमच्यासारख्या तरुण शेतकऱ्यांना असं वाटतं की आपला कोणीच वाली नाही, आपण चुकीच्या मार्गाने सुशिक्षित झालो, कुठे पानटपरी लावली असती त्याच्यातून दोन पैसे मिळाले असते, नको ती शेती. खरोखर आहे म्हणजे शेती आहे म्हणून करतोय. आता आमचाही तग धरण्याची ताकद ही कमी होत चाललेली आहे. म्हणून शासनाला, सरकार, मायबापला माझी विनंती आहे की शेतकऱ्याच्या पदरात पडेल अशा योजना जाहीर करा. पीक विमा असेल, त्याचं कांद्याचं अनुदान असेल, ज्या काही योजना तुम्ही जाहीर केल्या आहेत त्याचा काहीतरी मोबदला शेतकऱ्यांच्या पदरात जर दिला तर शेतकरी हा जगेल, नाहीतर शेतकरी फार मरून जाईल, इतकी दयनीय अवस्था आहे.
मी ज्ञानेश्वर जगन्नाथ वाघ या उडाणे गावाचा छोटासा शेतकरी आहे. सातत्यानं पावसाळ्याने दांडी मारली. या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये, आमच्या विभागामध्ये कुठलाही पाऊस पडला नाही, एकही धरण भरलेलं नाही. वाईट परिस्थिती आहे. विहिरींची पातळी, भुजल जी पातळी आहे, पाण्याची पातळी ती खोल गेलेली आहे. विहिरींना देखील पाणी नाही. आजही आजच्या दिवशी विहिरी एक एक दीड दीड तासावर पाणी येतं आहे विहिरींना, एवढंच पाणी साठा विहिरींमध्ये येतो आहे. म्हणून शासनाने रब्बी पिकाचे देखील या ठिकाणी दखल घेतली नाही. आणि जो खरीप हंगामी पीक होतं पावसाळ्याचं, त्यात कापूस लावला होता शेतकऱ्याने, बाजरी टाकला होता, मका टाकला होता, मका शेतकऱ्यांना आला नाही, कापूस देखील आला नाही आणि कापसाला 6 ते 7 हजाराच्या वर भाव नाही. ज्यावेळेस या जिल्ह्याचं पालकमंत्री महोदय 2011-12मध्ये राज्यामध्ये विरोधकांचं सरकार होतं, त्यावेळेस इथले पालकमंत्री 7-7 8-8 वर्षे उपोषणाला बसायले आणि 6 हजाराचा भाव त्या ठिकाणी मागणी करायचे त्यावेळेस. आज देखील शेतकऱ्याने एवढा मोठा खर्च करून शेतकऱ्यांच्या पदरी कुठलंच पीक आलेलं नाही आहे. आणि एकीकडे म्हणतं हा देश जय जवान जय किसान, तुम्ही जवानांना भरपूर पुरवतात, पण किसान जो देशाचा खऱ्या अर्थानं मायबाप आहे, जगाचा पोशिंदा आहे, त्या शेतकऱ्याकडे खऱ्या अर्थानं या राज्याचं सरकार, केंद्राचं सरकार देखील गांभीर्याने बघत नाही आहे. वाईट परिस्थिती आहे धुळे जिल्ह्यामध्ये. जर तुम्ही जळगाव जिल्हा जे नंदुरबार जिल्हा त्या ठिकाणी पथक जातं, त्या ठिकाणी पाणी करतं, Nashik मध्ये जळगावमध्ये पाणी करतं, मग आमच्या सातत्याने धुळे जिल्ह्याला कोणी वाली नाही का? राज्य सरकार वाली नाही का? केंद्र सरकार वाली नाही का? इथं केंद्राचं पथक आलं आणि फक्त येऊन गेलं. मग या ठिकाणी जर शेतकऱ्यांच्या बांधावर केंद्राचं पथक पोचलं असतं तर निश्चित धुळे जिल्ह्याचे जे 38 मंडळ दुष्काळमध्ये जाहीर झालेले आहेत त्या दुष्काळाची पाणी जर केली असती प्रत्येक विभागामध्ये जाऊन, तर त्यांना खऱ्या अर्थानं केंद्रापर्यंत त्या ठिकाणी धुळे जिल्ह्याचा अहवाल पोहोचवण्यासाठी खऱ्या अर्थानं मदत झाली असती. खऱ्या अर्थानं धुळे जिल्हा हा खरोखर दुष्काळ झालेला दुष्काळी जिल्हा आहे. याला सातत्यानं आपल्याला काहीतरी पाठपुरावा शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करावं लागेल, असं त्या केंद्राच्या पथकाने त्या ठिकाणी अहवाल दिला असता. पण केंद्रीय पथक इथं आलं आणि फक्त स्नेहभोजनाचा कार्यक्रम करून ते जळगावच्या दिशेने रवाना होऊन गेलेले आहेत. म्हणून या राज्याच्या राज्यकर्त्यांना, केंद्राच्या राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे, जर तुम्ही जगाचा पोशिंदा शेतकरी राजा म्हणत असाल तर त्या शेतकरी राजाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम सातत्यानं तुम्ही करावं. आज शेतकऱ्याला दादा उत्पन्न नाही, शेतकऱ्यांच्या घरामध्ये 25-25, 20-20, 22-22 वर्षाच्या मुली लग्नावर आलेल्या आहेत, लग्नाला कर्ज भेटत नाही, त्या मुलींचा विवाह करावा की काय, म्हणून शेतकरी या जिल्ह्यामध्ये कमीत कमी आत्महत्या करण्याला बळी पडतोय. म्हणून हे जर शासनाला रोखायचं असेल तर शेतकऱ्यांच्या पाठीमागं शासनाने सातत्यानं उभं राहायला पाहिजे, अशी मी शासनाला विनंती करतो.
धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या केंद्रीय पथकानं शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी न करताच धुळे जिल्ह्यातून पळ काढल्यानं शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होते. एकीकडे धुळे जिल्ह्यात गहू, हरभरा, कपाशी या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, मात्र शासनाचा कोणताही प्रतिनिधी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचला नाहीये. तर दुसरीकडे उत्तर Maharashtra त आलेल्या केंद्रीय पथकानं देखील धुळे जिल्ह्याकडे पाठ फिरवल्यानं शेतकऱ्यांनी दाद मागायची तरी कुणाकडे असा प्रश्न आता शेतकऱ्यांमधून उपस्थित होतोय. धुळ्यात आलेल्या केंद्रीय पथकानं फक्त स्नेहभोजनाचा आस्वाद घेत विश्रामगृहात आराम करून जळगावच्या दिशेने रवाना झाले, याचा आम्ही देखील निषेध करत असल्याच्या भावना यावेळी शेतकऱ्यांनी केल्या. जागर जनस्थानसाठी नागिंदा मोरे, धुळे.